अखंड अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, वाढवलं, स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आज संपूर्ण देशाचे राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना वंदन करून, त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून मी माझ्या पुढील विषयांकडे वळते. आज आपल्याला या महिला मेळाव्यासाठी लाभलेल्या पहिल्या महिला मंत्री माननीय नामदार कुमारी अदितीताई वरदा सुनील तटकरे यांचा तुम्ही जोरदार टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करायचे की आज आपल्याकडे त्या आपल्यासाठी आलेल्या आहेत. आज आपल्याकडे अनेक मान्यवर आलेले आहेत. आज आपल्या शहापूरचे लाडके आमदार दादाजी दरोडा साहेब व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपले राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे साहेब इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपले ठाणा जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष भरतभाऊ गोंधळी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. खरं तर आज नावं घ्यायला भरपूर आहेत, पण वेळ अभावी मी सर्वांची नावं नाही घेऊ शकत नाही. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माझ्या महिला भगिनी आणि बंधू भगिनी आणि पत्रकार, आज खरं म्हणजे आज इथे महिलांचा मेळावा आहे. हा मेळावा ठेवण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्याकडच्या आर्थिक विकास महामंडळाने महिला बचत गटांसाठी आज अनेक कामं केलेली आहेत. आज आपण पाहतो आमच्या राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी महिला महिला महिलांसाठी जे माझी बहीण लाडकी ही योजना आणलेली ती अत्यंत प्रभावीपणे आणि लोकांना, महिला भगिनींना सगळ्यांना अत्यंत आवडलेली अशी ही योजना आहे. त्यांनी पहिले आपल्याला लेक लाडकी योजना दिली आणि त्यानंतर त्यांनी आपल्याला बहीण माझी लाडकी ही योजना दिली आणि सर्व बहिणींना अशी एक भाव रक्षाबंधनाची भेट दिली की आज अठरा तारखेनंतर प्रत्येकीच्या काही महिलांच्या ज्या पात्र महिला आहेत त्यांची प्रायोगिक तत्वावर पहिला हप्ता सुद्धा दिला जाणार आहे. खरं तर युती सरकारमध्ये अदितीताईंसारख्या महिला आपल्याला भेटलेल्या आहेत, पहिल्या महिला महिला मंत्री भेटलेल्या आहेत, त्याचा आपल्याला खूप अभिमान आहे. दादांनी आणि ताईंनी ज्या योजना आपल्यासाठी आणलेल्या आहेत त्या योजना आम्ही तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. पहिली त्यांनी लेक लाडकी ही योजना आणली, तिला अत्यंत चांगला असा प्रतिसाद मिळाला. ज्या मुलीचा जन्म चोवीस दोन हजार एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेले आहे अशा सर्व महिला मुलींना याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आली, अत्यंत तुफान अशी चाललेली आहे. खेड्यापाड्यापर्यंत वाढ वाढ मध्य वाढ अगदी वाड्यापर्यंत पण सर्व महाराष्ट्रातल्या महिलांना ही माझी बहीण लाडकी ही योजनांचा लाभ घेता आलाय. त्याच्यानंतर त्यांनी आणली पिंक रिक्षा योजना, याही शहरी भागामध्ये हा योजनेचा लाभ घेता येतोय. मुलींना मोफत शिक्षण, त्यांना राहण्याची हॉस्टेलमध्ये मोफत मोफत सोय ही सुद्धा योजना आपल्याकडे आलेली आहे. तसेच अन्नपूर्णा एक योजना आणली, त्याच्यामध्ये तीन सिलेंडर प्रत्येक महिलेला वर्षाकाठी मिळणार आहे, तेही मोफत. अशाच प्रमाणे त्यांनी युनिट युनिटी मॉल हा एक संकल्पना आणली. त्या युनिटी मॉलमध्ये बचत गटांनी केलेल्या जेव्हा पण उत्पादित माल आहे तो माल विकण्यासाठी तिथे आपल्याला त्या युनिटी मॉलमुळे आपल्याला एक बाजारपेठ ग्राहकपेठ मिळणार आहे. ती मुंबई येथील या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर अहिल्याबाई होळकर न्यू स्टार्टअप, ज्या महिलेला नवीन नवीन कुठल्याही प्रकारचा उद्योग करायचा आहे अशा महिलांसाठी अहिल्याबाई होळकर न्यू स्टार्टअप योजना आणलेली आहे. स्वप्नपूर्ती योजना ही आणलेली आहे, जी आपल्या रुपालीताई चाकणकर आणि अदितीताई यांच्या माध्यमातून ही स्वप्नपूर्ती योजना आपल्यापर्यंत आलेली आहे. प्रत्येक बचत गटांना राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून तीस हजार रुपये मानधन महाबँकच्या माध्यमातून मदतीने मिळणार आहे. त्याचप्रमाणे अनेक अशा योजना सरकारने आपल्यासाठी आणलेल्या आहेत, अजित दादांनी आपल्यासाठी आणलेल्या आहेत. म्हणून मी सर्व महिलांना एक आवाहन करते की तुम्ही सगळ्यांनी अजित दादांचा सगळ्यांनी टाळ्या वाजवून धन्यवाद करा की त्यांनी आपल्या लेक लाडकीसाठी ही योजना आणून दिली आहे आणि बहीण लाडकी योजना आणून दिलेली आहे. आज तुम्ही मला इथे बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जाता जाता एकच गोष्ट सांगेल, चलना सीख तू दौड़ना सीख, चलना सीख तू दौड़ना सीख, एक दिन एक दिन तू उड़ना भी सीख जाएगी. ऐसे उड़ेगी तू आकाश में, वहां से तू सबको दिखाई देगी, वहां से तू सबको दिखाई देगी. धन्यवाद. जय राष्ट्रवादी, जय हिंद.